आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळचे सात वाजून पाच मिनिटे झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही याच ठिकाणावरून वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयाची वाट पाहत आहोत. आता काही मिनिटामध्ये सूर्योदय होईल. पहिला सूर्य, त्याचं या ठिकाणी दर्शन म्हणा किंवा पहिल्या सूर्याच्या या किरणांची प्रतीक्षा दरवर्षीप्रमाणे आम्ही विद्यार्थी या ठिकाणी करत असतो. याही वर्षी आम्ही आता थोड्याच वेळात या उगवत्या सूर्याची ही पहिली किरणं पाहण्यासाठी आतुर झालेलो आहोत. आपण पाहू शकतोय केज शहरातून ही सूर्याची पहिली किरणं आम्ही आता थोड्याच वेळात पाहणार आहोत. सूर्य आता क्षितिजातून वर येताना आम्हाला दिसतोय. आपण पाहू शकतोय केज शहरातून आज एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सूर्याची किरण आम्ही मागं पाहत आहोत. आपण बघू शकताय आमच्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत आणि आम्ही दरवर्षी मुद्दाम या क्षणाची वाट पाहत असतो. आणि आज आपण मागं बघू शकताय की क्षितिजाच्या आडून हा सूर्य या वर्षाचा पहिला सूर्य आपण म्हणतो की सूर्योदय आज होताना आम्हाला दिसतोय. आणि एक प्रेरणा म्हणून आम्ही दरवर्षी याची आठवण जतन करून ठेवत असतो. आजही आम्ही मागं आपण बघू शकताय आमच्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत आणि विद्यार्थी आहेत आणि आम्ही बघणार आहे आता की हा सूर्य वर येताना. आपण मा पाहू शकतो की हा मागं क्षितिजातून वर येणारा हा सूर्य आणि त्याचं अवलोकन करणारे आमच्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत या ठिकाणी. दरवर्षी आम्ही हा क्षण नक्की टिपतो आणि त्याचा आनंदही घेऊन या ठिकाणी आपण बघू शकता की मागं हा पहिला एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा सूर्य आता क्षितिजातून वर सरकताना आम्हाला दिसतोय. आता बघा सगळे तिकडे एक वेगळा आनंद असतो कुठल्याही गोष्टींचा. जसं की वर्षभरात आपण ज्या वर्षाची प्रतीक्षा करतो, ज्या वर्षाचं स्वागत करतो, त्या वर्षातील पहिल्या सूर्याची किरणं पाहणंही एक वेगळा आनंद असतो आणि म्हणून आज आम्ही हा आनंद या ठिकाणी घेताना.